मला काय दिसतंय, माझ्या छातीवर एक बाई बसलेली आहे, तिने माझा गळा पकडला. दृश्य दिसतंय कसबा पेठ पुण्यातलं, mid 80s or 90s timing. तिने माझा गळा धरलाय, मी तुला माझं घर पाडू देणार नाही, मी तुला सोडणार नाही, माझं घर पाडू नका. 20 मिनिटानंतर मला कुठंतरी आतून एक जाणवलं, मी हनुमान चालिसा मनातल्या मनात म्हणायला सुरुवात केली. जोपर्यंत मी हनुमान चालिसा म्हणत होतो तोपर्यंत मला 5 मिनिटांनंतर एनर्जी जाणवली आणि 102 ताप त्याच्यानंतर.
नमस्कार मित्रांनो, cutting pe meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर मी लक्ष्मीकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज नवीन एनर्जीने नवीन ठिकाणी म्हणजे आयओ स्टुडिओला आपण हा एपिसोड शूट करतोय. आजचा एपिसोड खूप जास्त स्पेशल आहे, कारण आज आळंदीवरनं माझा मित्र म्हणजे Avdhut Patil इथं आलेला आहे. अवधूत, तुझं स्वागत.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आळंदीवरून असल्यामुळे पहिले रामकृष्ण हरी केला.
रामकृष्ण हरी. आज तू कोणता अनुभव शेअर करणार आहेस?
अनुभव वैयक्तिक स्वतःपासून सुरुवात करेल. आपण ज्या जगात जगतो, आपण मानतो की देव आहे तर दानव पण आहे.
बरोबर.
त्याप्रमाणे जेव्हा आपण अवतीभोवती आपल्या एक पंचमहाभूतांचं एक अग्नी, वायू, जल, आकाश, पाणी सर्व आपण मानतो. आणि असं म्हणतात की एक चांगला नास्तिक एक चांगला आस्तिक असू शकतो, हे सर्वजणच म्हणतात.
बरोबर.
तर वैयक्तिक अनुभव जेव्हा सांगायला जातो किंवा मी कॉलेजच्या पिरियडमध्ये जेव्हा होतो की या गोष्टींवर माझा फारसा विश्वासच नव्हता रादर, कारण मी एका आध्यात्मिक क्षेत्रातनं येतो, आळंदीतून येतो, माऊलींची श्रद्धा पहिल्यापासून.
हं, हं.
झालं असं की मी कॉलेजचं शिक्षण घेत असताना आम्ही पुण्यामध्ये डेक्कन भागामध्ये राहायला होतो आणि आम्ही हॉस्टेलला राहायचो मित्र-मित्र.
हं, हं.
घटना अशी घडली की मी आठवड्यातनं जेव्हा मला वेळ मिळाला आळंदीला माझ्या घरी राहायला जायचो. पावसाळ्याचे दिवस होते, संकष्टी चतुर्थीचा दिवस होता आणि माझं एक म्हणजे नियमच होता की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आमच्या वडिलांचा नियम होता की त्या दिवशी घरी जेवायला तू हजर पाहिजेस, भले नंतर तू बाहेर जा. मग चतुर्थीचा दिवस असल्याच्याने मी घरी गेलो होतो दुपारीच आणि मित्रांचा आग्रह होता की माझे जे रूममेट्स होते ते सगळे नॉन महाराष्ट्रीयन होते.
हं.
तर त्यावेळेस काय व्हायचं की एक बिहारवरून होता, एक झारखंडवरून होता, एक आसामवरून होता आणि एक कलकत्त्याचा होता. सगळ्यांना मराठी जेवणाची फार आवड. संकष्टी चतुर्थीचा दिवस होता आणि त्या दिवशी अनायासे चतुर्थीचा जो आपण उपवास सोडतो ती वेळ फार लवकरची होती, काहीतरी 7:45 8चा उपवास सोडण्याचा टायमिंग होता. तर मग मी घरच्यांना म्हटलं की सगळ्यांना पण तिकडे मोदक, पुरी वगैरे शिरा आवडतो, आपण करतो गोड जेवण. तर ते त्यांना सर्वांना खायची इच्छा आहे. तर आई पहिले नाही म्हणाली, एक तर रात्रीचा प्रवास परत तू जाणार 20-25 किलोमीटर. आणि त्यावेळेस मी ही घटना सांगतोय 2008 आणि 9 सालची. तर तेव्हा काय व्हायचं, रस्ते बारीक होते. आता तुम्ही जे चार पदरी रोड आळंदीला किंवा पुण्याकडे जाताना बघताय ते तसे नव्हते.
तसे नव्हते. एकदम रानमाळसारखाच एरिया होता तो.
ते रानमाळासारखा एरिया होता आणि सिंगल रोड होते. तर तरीही एक फॉर प्रिकॉशन आईने सगळं वगैरे व्यवस्थित बांधून दिलं. आणि एक जुन्या लोकांची पद्धत आहे की रात्री जेव्हा तुम्ही कोणाला बाहेर जाताना डबा देता त्यात काहीतरी काळं किंवा कोळशाचा तुकडा वगैरे टाकतो आपण किंवा तुळशीचं पान टाकतो.
किंवा तुळशीचं पान नाही बऱ्याचदा ठेवतात. बरोबर.
आणि गडबडीत त्या दिवशी मी ती गोष्ट विसरून गेलो होतो. मी साधारणपणे 8, 8:30 वाजता घरून निघालो आणि पुण्याकडे माझा नेहमीचा मार्ग होता.
हं, हं.
आपण जेव्हा बॉम्बे सॅपर्सवरनं राईट घेतो, होळकर ब्रिज जुना ब्रिज आहे तिथे.
बरोबर.
आत्ता जो तुम्ही नवीन ब्रिज बघताय तो तेव्हा नव्हता त्यावेळेस.
तोच नव्हता तेव्हा.
झालं असं, तिथून जात असताना जर तुमचं लक्ष असेल लेफ्ट साईडला एक क्रिमेशन आहे, म्हणजे ख्रिश्चन लोकांची स्मशानभूमी आहे की जिथं खूप मोठी स्मशानभूमी आहे ती.
स्मशानभूमी. बरोबर. खूप मोठी स्मशानभूमी आहे ती.
आणि तिथून जाताना कानातून अक्षरशः या बाजूने एक अशी सुन्न हवा गेली, थंडगार, की जी आपल्याला इमॅजिन होते.
अरे बापरे! हं.
आणि मी म्हटलं ठीक आहे, हिवाळ्याचा दिवस आहे, होऊ शकतं, पण ती वेगळी होती.
हं, हं.
मी तिथून तरीसुद्धा डेक्कनला रूमवर पोहोचलो, काही हरकत नाही. आता मला सवय, मी डबा उघडला, सगळे अक्षरशः भुकेले होते. 9:45 वाजले होते त्यावेळेस पोहोचलो तेव्हा. तर माझं अचानक लक्ष गेलं, त्याच्यातला जो शिरा होता ना त्याला असा थोडासा हिरवट रंग आला होता.
बापरे!
पण भुकेच्या नादात काय झालं, सगळे म्हणाले भूक तर लागलेली, सगळे तुटून पडले अक्षरशः. भजी होती, शिरा होती, पुरी होती आणि एक भाजी होती. आणि तू पण आमच्याबरोबर दोन घास खा बाबा. आम्ही बसलो, खाल्लं, सगळे झोपी गेले, काही इश्यू नाही. साधारणपणे पहाटे 3चा टायमिंग. आपण एखाद्या झोपेतनं असं ताडकन उठतो ना, तसं ताडकन उठून मी प्रयत्न करतोय बसायचा.
हं, हं. हं, हं.
माझे हात पाय स्टिफ, हालचाल करूच शकत नाहीये मी, जसं कुणीतरी मला बांधून ठेवलंय गारटल्यासारखं, अक्षरशः वाकडे हात पाय.
हं. गारटल्यासारखाच एकदम.
आणि मी शेजारच्या बेडवर मित्राला आवाज देतोय,
हं.
नितेश, पण आवाज बाहेर येत नाहीये.
हं, हं.
हे असं 5 मिनिट चाललं. त्यानंतर मला काय दिसतंय, माझ्या छातीवर एक बाई बसलेली आहे, तिने माझा गळा पकडलाय.
बापरे!
दृश्य दिसतंय कसबा पेठ पुण्यातलं, आजूबाजूला जुनी घरं, म्हणजे मिड 80s or 90s timing.
हं, हं.
आणि तिने माझा गळा धरलाय, मी तुला माझं घर पाडू देणार नाही, तू असशील अधिकारी, मी तुला सोडणार नाही, माझं घर पाडू नका.
आणि तू डेक्कनच्या ठिकाणी तू बसला, तुला तर पूर्ण ॲम्बियन्स दिसतोय.
मी डेक्कनच्या हॉस्टेलमध्ये रूममध्ये झोपलेलो आहे.
हां, हां.
मला दृश्य दिसतंय कसब्यातलं, ती बाई माझ्या छातडावर बसलेली आहे, ती म्हणते माझं घर तोडू नका. आणि PMCचे आपले जे अतिक्रमण हटाव असतं तसं त्या टाईप, ती माझ्या गळ्यात सोडायला तयार नाही.
बरोबर.
हे ऑलमोस्ट 20 मिनटं चाललं आणि त्या दरम्यान माझा पाय मित्राला लागला असं अंगाला.
हं, हं, हं.
त्याला जाणवलं हा काहीतरी बडबडतोय, उठला, तो मला हलवायचा प्रयत्न करतोय, मला काही सुचत नाहीये.
हं, हं.
20 मिनिटानंतर मला कुठेतरी आतून एक जाणवलं. मी हनुमान चालिसा मनातल्या मनात म्हणायला सुरुवात केली.
हं, हं, हं,
त्याच्या 10 मिनिटानंतर आपण असं एकदा नाही का अंगातून किंवा आपल्या तोंडातून काहीतरी उलटी बाहेर पडते, असं उच्छ्वास बाहेर पडतो, तसं झालं.
हं. बरोबर. हं, हं.
जोपर्यंत मी हनुमान चालिसा म्हणत होतो तोपर्यंत मला एक कुठंतरी एक 5 मिनिटांनंतर एनर्जी जाणवली, ते बाहेर पडलं, मला उलटी झाली.
बरोबर. बापरे!
त्यानंतर कुठंतरी जाणवलं की काहीतरी घडलंय. मग मी त्यांनी विचारलं, अरे आम्ही तुला 15 नाही 20 मिनिटाच्या वर झाले हलवतोय, तू हलायला पण तयार नाही आहेस, तुझी बॉडी स्टिफ आहे.
बापरे! अक्षरशः म्हणजे मेल्यासारखंच हे झालं होतं.
एक्झॅक्टली. आणि मग मला लक्षात आलं, मी झोपताना सवय होती, माझ्या गळ्यात रुद्राक्षाची माळ असते, मी झोपताना ती रुतते म्हणून काढून ठेवतो.
हं, हं. काढून ठेवतो. बरोबर.
तेवढ्या वेळात हा सगळा प्रकार झाला. या गोष्टीला 1.5 तास झाला हे माहितीच नाही. मी सांगतोय 10 ते 15 मिनिटाचा विषय. Actual timing was 1.5 hour. आणि हे मित्रांनी मला सांगितलं. मग त्यांनी पाणी मारलं अक्षरशः आणि 102 ताप. त्याच्यानंतर
बापरे बाप!
मी घरी पहाटे 5ला फोन केला.
हं, हं.
पप्पा म्हणाले पहिले ती माळ गळ्यात घाल.
हं, हं.
रुद्राक्षाची माळ गळ्यात घातली, शांत झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी मी 2 वाजता ऑलमोस्ट दुपारी उठलो. मित्र पण म्हणजे खूप केअरिंग होते.
बरोबर.
त्यांनी सगळं शांत होऊ दिलं आणि मग मला विचारलं एक्झॅक्टली झालं. तेव्हा हा प्रसंग मी त्यांना सांगितला.
हं, हं.
मग मी जरा रिमाइंड केलं की नक्की झालं काय.
हं, हं.
आणि एक पहिल्यापासून एक कुतूहल आहे मला की एखादी गोष्ट जर घडली आहे ना, त्याचा मागोवा घ्यायची एक सवय आहे. आणि माझं बालपण बरंचसं कसब्यात संयोगाने गेलं आहे, कारण आमचे फॅमिली फ्रेंड काळेवाडा आपल्या शनिवारवाडा शेजारीच राहतात.
शेजारीच.
तर मला कुठेतरी ते स्वस्थ बसू देईना 2-3 दिवस. मी कसब्यात गेलो, मित्रांना भेटलो, मला एक माहिती काढायची आहे म्हटलं. तिथे क्षेत्रीय कार्यालय आहे. मी तिथे गेलो, मित्राच्या एका फ्रेंडचे वडील तिथे काम करत होते.
हं. हं, हं.
मी त्यांना विचारलं की मला एक घटना अशी घडली आहे, तुमच्याशी शेअर करायची आहे, त्याचे डिटेल्स निघतील का आपल्याला?
हं, हं.
जेव्हा डिटेल्स काढले, 1986 साली ही घटना रिअल अशी घडली होती की तिथे अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत एका म्हातारीचं घर पडलं होतं आणि ती ख्रिश्चन होती
हं, हं. अरे बापरे! हं, हं.
आणि ती त्या धक्क्याने जागेवर मेली होती. त्या दिवसापासून या गोष्टींवरती की ऐकीव होतं, पण जो विश्वास बसायचा आहे तो तेव्हापासून बसायला लागला.
बाप!
आणि मग जेव्हा मित्रांशी चर्चा झाल्या, एक ग्रुप असतो मित्रांचा, एक दुसऱ्या प्रसंगाकडे वळतो जरासं, की मग तेव्हापासून कुतूहल निर्माण झालं, अरे असतं वगैरे.
बरोबर.
मग मित्रांकडनं माहिती वगैरे, हा मग पुण्यामध्ये हॉन्टेड हाऊस भरपूर आहेत, चला रेकी करूयात.
बरोबर. ते कॉलेजला असताना बरेच लोकं रेकी, प्लॅनचेट वगैरे करतात.
आणि किडा असतोय की आपल्याला या गोष्टींबद्दल माहिती पाहिजे आणि एक क्युरिओसिटी असते की काहीतरी काही जणांचं असतं. पण आमचा ग्रुप असा होता एक 4-5 जणांचा की नाही, this is not a myth, it's a truth. आणि जर पॉझिटिव्ह एनर्जी आहे, निगेटिव्ह पण आहे.
बरोबर. ऑब्व्हियसली.
तर तेव्हा एक चूल काय होती की नाही, तो एक्सपिरियन्स करायचा आहे.
मग आम्ही दिवस ठरवला. आमच्यामध्ये समीर नावाचा एक मित्र होता माझा. त्याने असं ठरवलं की आपण दिवस ठरवूनच जायचं, म्हणजे पौर्णिमेलाच जायचं आणि स्ट्रॉंग पौर्णिमेला जायचं.
हं.
म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. स्पॉट निवडायचा आहे. तो बोलले स्पॉट मी सांगणार. म्हटलं ठीक आहे. मला तो स्पॉट माहिती नव्हता, काही नव्हतं. कॅम्प एरियामध्ये स्पॉट आहे बोलला, मला माहिती, मी ऐकलं सगळ्यांकडनं. म्हटलं ठीक आहे, जाऊयात. आम्ही रात्री एक नियम आहे, निगेटिव्ह एनर्जी या नेहमी रात्री 12च्या नंतर जास्त ॲक्टिव्ह असतं.
हो.
आणि त्याचं कारण असं नाही आहे, पण तो टायमिंग काय आहे की जेव्हा डार्क मॅटर चालू होतो त्याचा एक टाईम स्पॅन असतो 12 ते 3. 3 हा आपल्या हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्त मानला जातो.
बरोबर.
मग 12 ते 3चे जे 3 तास आहेत ना, त्यामध्ये या डार्क एनर्जी ॲक्टिव्ह असतातच. आणि पौर्णिमा अमावस्येला मे बी त्यांचा पिरियड असेल, एवढं डीप नॉलेज माझं पण नाही आहे, पण त्या ॲक्टिव्ह असतात.
हां ना.
आम्ही गेलो, आपलं जे सीझन्स मॉल आहे आता पुण्यामध्ये, त्याच्यासमोर एक जुनं टॉकीज होतं.
हां.
मला नाव एक्झॅक्टली आता पटकन, वेस्ट एंड टॉकीज.
अच्छा.
ते बंद पडले आता.
हं.
तिथून पुढे गेलं ना एक सर्कल आहे, तिथून जर लेफ्ट टर्न मारला ना तुम्ही, सरळ गेलं की राईट साईडला एक वॉल कंपाऊंड आहे, पडीक आहे ऑलमोस्ट. आणि तिथे एक असं पडकं इमारत आहे. तिथे असं म्हणतात की पूर्वी एक हॉटेल होतं आणि हा किस्सा फार जुना आहे आणि पुण्यामध्ये सगळीकडे खूप फेमस आहे. असं म्हणतात की तिथे एक कॉलेजची ट्रिप आलेली 200 जणांची, जी एका रात्रीच गायब झाली आहे.
हं. बापरे!
आणि म्हणजे विश्वास ठेवणं फार अवघड होतं जेव्हा ऐकलं तेव्हा, की बाबा तिथे चांगलं हॉटेल होतं, ती करोडोंची प्रॉपर्टी आहे आणि आजही ती पडीक आहे.
सीझनचा मागचा एरिया तो लक्ष्मी लॉन्स वगैरे ते मला माहिती आहे.
करोडोंची प्रॉपर्टी आहे, आजही ती पडीक आहे. म्हटलं अनुभव तर घेऊयात. आम्ही गेलो आणि we were drunk.
हं.
आम्ही 5 जण होतो, 3 बाईक्स होत्या. तर जाताना म्हटले बघा जास्त वाढीवपणा नको करायला, आपण जरा बाईक्स वगैरे. आणि तिथे पोहोचतो ना पोहोचतो आम्ही कंपाऊंडमधनं कुत्र्यांचा भुकण्याचा आवाज चालू. रात्रीची टायमिंग 12:30चा होता. आणि कुत्रे म्हणजे असे 1-2 नाही, 30 ते 40 कुत्रे होते.
पूर्ण गोडकस.
एंटर करणं हार्ड.
फाटली असेल तिथे.
फाटली म्हणजे आणि मी घटना 2009-10 सालची सांगतोय, म्हणजे कसं होतं त्यावेळेस पुण्यामध्ये रात्रीच्या टायमिंगला इतक्या लेट नाईट वर्दळ नसायची.
बरोबर.
त्यामुळं असं अरे बाबा पटकन कुणीतरी येऊन आपल्याला हटकेल, पोलिसांची पेट्रोलिंग एवढं नव्हतं त्यावेळेस, थोडंसं रिलॅक्सेशन होतं.
किंवा पोलिसांची पेट्रोलिंग वगैरे एवढे जास्त नव्हते त्यावेळेस. बरोबर.
चला म्हटले काय व्हायचं ते करू. तर मी जरा आहे त्यातला, तर मी म्हटलं थांबा जरा, एक लक्षात घ्या, अशा गोष्टी अंगलट पण येऊ शकतात.
हं, हं. बरोबर. हं.
नाही नाही. आणि हे म्हणेच तोपर्यंत आमचा एक बहादर भिंतीवरनं उडी मारून आत गेला पण. नितेश नावाचा मित्र आहे माझा, आणि तो सिनेमॅटोग्राफीचा वगैरे त्यांनी कोर्स केलेला आहे.
हं.
आणि हा गेला ना आतमध्ये, एकटाच गेला. ड्रंक तर होतेच सगळे.
हं.
त्याच्या मागे मग म्हटले, अरे तू अकेला गया वो कैसे करेंगे? म्हटलं आत. आणि जो ज्याने आम्हाला आणलंय त्याची एवढी फाटली की तो आत यायलाच तयार नाही.
हं. <chuckles> तो ड्रंक नव्हता का?
ठीक आहे, तो नव्हता घेत.
अच्छा.
मग संतोष सिन्हा म्हणून एक मित्र आहे, म्हटलं यार जावं तर लागेल आता.
हं.
सगळे फुल बेल्ट बिल्ट हातात काढून वगैरे काय होईल ते बघू.
हं, हं.
म्हटलं थांब जरा, अति शहाणपणा कामाचा नाही आहे, जाऊ आपण आतमध्ये. आत गेलो, फर्स्ट फ्लोअरला गेलो, हा सापडेना ना.
बापरे!
सेकंड फ्लोअरला गेलो, हा एका ठिकाणी स्टील एका वॉलकडे बघत उभा आहे. आणि मी त्याला, संतोषला पहिले दिसला तो, बोले अवधूत यहाँ पर है वो. वर गेलो, ह्याला अरे वो बोले वॉल की तरफ देख रहा है लेकिन अपनी तरफ नहीं, मैं उसको आवाज मार रहा हूँ, वो सुन नहीं रहा. मला जे दिसायचं ते मी दिसलं. एक आपल्या इथे गण असतात, देवगण, राक्षसगण, मनुष्य.
देवगड राक्षसगण.
तर ज्यांचा देवगण असतो ना, तर त्यांना ते जाणवतं. मनुष्यगणाला डायरेक्ट दिसतं. आणि राक्षसगणाला कसं असतं की प्लस मायनस दोन्ही साईड्स असतात,
म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जी दिसतं का दिसतं आणि दिसत नाही असं काय म्हणजे?
फरक नाही पडत त्यांना राक्षसगणवाल्यांना.
हो का?
मनुष्यगणवाला जो असतो ना त्याला ते अफेक्ट करतो.
अच्छा.
देवगणवाल्याला ती एनर्जी जाणवते, हार्म पण करू शकते, पण आपण आपले प्रिकॉशन्स घ्यायचे.
हं, हं.
मला ती एनर्जी तिथं दिसली. मी आव देखा ना ताव फक्त त्याचं घसरुंड धरलं, कारण ती जी एनर्जी होती ना त्याला जागेवरून हलूच देत नव्हती.
हं. बापरे!
मी काय केलं, माझ्या गळ्यातली रुद्राक्षाची माळ त्याच्या गळ्यात टाकली पटकन आणि त्याला खेचलं असं खाली ओढत आणला.
हं, हं. हं.
तो शुद्धीवर येत नव्हता, दोन वाजवले त्याच्या पहिले, तो तिथनं हलायलाच तयार नव्हता. खाली आणलं, ती कुत्री डबल स्पीडनी इतकी धावत आली ना, अक्षरशः आम्ही पळत पळत तिथून बाहेर पडलो, गाडीवर बसलो, डायरेक्ट कुठे स्टॉपच नाही, हॉस्टेल डिरेक्टली. रूमवर आल्यानंतर त्याला फक्त झोपवला. तो 2 दिवस तापाने फणफणलेला होता, अक्षरशः फणफणलेला होता.
बरं.
आणि मग मी शांत झाल्यावर त्याला विचारलं, तू तिथे नक्की काय बघितलं? तो बोला, तो हिंदी साइडर होता, बोले अभी यार वहाँ पे ना एक लाइन में ऐसे बच्चे बच्ची खड़े थे, लड़के लड़कियाँ, और वो अजीब तरीके से मेरी तरफ देख रहे थे.
हं. बापरे!
तो बोले whatever we heard is a truth और मे बी समथिंग happened. म्हटलं जाऊ देत. तो 3 दिवसानंतर व्यवस्थित जरा नॉर्मलला आला. मग आम्ही चर्चा केली, शांत राहिलो.
तरी सगळ्या गोष्टी म्हणजे अशा कॉलेजचा टायमिंग, त्यातनं त्याला कसंबसं आम्ही बाहेर काढलं. तर
नुसतं धाडस म्हणजे ते म्हणजे दारू राहिली एकाकडे, पण ते जे तुम्ही पाहिलं पूर्ण दारू उतरली असेल मी तर म्हणतो.
त्यांनी 15 दिवस परत दारूचं नावच नाही काढलं. आणि घटना घडतात, पण त्या स्मरणात अशा राहतात ना की आपण अचंबित असतो. आणि ही घटना अशी होती ना की आम्हाला म्हणजे ठीक आहे भीती वाटली, पण त्यांनी आम्हाला उत्तेजित केलं. कशासाठी? तर दुसरा एक स्पॉट यांनी आधीच ठरवून ठेवलेला. नाही नाही म्हणे माघार कोणी घ्यायची नाही, अजिबात माघार घ्यायची नाही. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो कशी आहे की पुणे हे शिक्षणाचं हब आहे प्रत्येकाला.
बरोबर.
आणि तो काळ असा होता ना, अरे पुण्यात जाऊन शिकणं म्हणजे एकदम तर.
बापरे! एकदम टॉप क्लासच.
आणि ही घटना सगळीकडे सर्वांना माहिती आहे. ही जी मी इथं सांगणारे अनुभव की आम्हाला फार एक हार्डली थोडासा अनुभव मिळाला, त्याचा फार मोठा काही घेता नाही आला, कारण आम्हाला अडवलं का कुणीतरी की आपलं जे शिवाजीनगर आहे मॉडेल कॉलनी एरिया, तिथून जो वडारवाडीला रस्ता जातो ना, तिथे एक घर आहे आणि एक फ्लॅट आहे.
हं, हं. हं, हं.
तर तो फ्लॅट बंद आहे आणि आता आम्ही तिथून दुसऱ्या ठिकाणी जाणार होतो.
मित्रांनो, दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर नेमकं काय होतंय हे जाणून घ्यायला मी तर उत्सुक आहे. मला वाटतं तुम्ही उत्सुक असणार आहात. सो पुढच्या एपिसोडमध्ये आपण भेटूया अवधूत पाटीलसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच.
धन्यवाद.
Thank you.